नमस्कार, मी Rajdeep हेमराज Talan. राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा 2025 जी महामानव डॉक्टर babasahebambedkar यांची जयंती 14 एप्रिल निमित्त आपण साजरी करणार आहोत. त्यानिमित्त ही जी वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली आहे त्यामधील माझा विषय आहे भारतीय संविधानातील मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य. मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य या दोन भिन्न गोष्टी आहे. मूलभूत हक्कामध्ये आपल्याला एक प्रकारचे अधिकार मिळतात, तर मूलभूत कर्तव्यांमध्ये एक प्रकारची आपल्याला नैतिक जबाबदारी किंवा मूलभूत गोष्टी ज्या आपल्याला दैनंदिन जीवनात मिळतात त्याविषयी एक जोपासना करण्याचे एक आपल्यावर नैतिक बंधन सरकारने टाकले आहे. सुरुवातीला मूलभूत कर्तव्य संविधानाच्या निर्मितीच्या वेळेस नव्हते, त्यानंतर ते 42वी घटनादुरुस्ती 1976ला सुवर्णसिंग समितीनुसार आपल्याला 10 मूलभूत कर्तव्य घटनेमध्ये ॲड केलेली बघायला मिळतात. आपण मूलभूत हक्काकडे जर गेलो, मूलभूत हक्क ही एक विस्तृत असा भाग संविधानातील भाग 3मध्ये कलम 12 ते कलम 35 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. भारतीय नागरिकांना जे अधिकार मिळालेले आहे, जो अधिकाराचा स्रोत आहे ती हेच कलमे आहे. जे आपण म्हणतो सुरुवातीला, जे आपल्या उद्देशपत्रिकेमध्ये म्हटले आहे, आम्ही भारताचे लोक, हे जी एक प्रकारची आपल्याला जे स्रोत आहे किंवा आपल्याला देणारा जो अधिकार आहे हा आपणच भारतीय नागरिक म्हणून आपणच आपल्याला मिळून घेतलेला आहे. ही कोणीही आपल्याला लादले किंवा आपल्याला दिले नाही किंवा राजेशाही पद्धतीप्रमाणे आपल्यावर कोणत्याही गोष्टीचा हनन किंवा कोणत्याही गोष्टी आपल्याला मिळाल्या नाही. हे एक प्रकारची लोकशाही प्रकारचं आपल्याला जे आपल्या भारतीय देशामध्ये आपण वावरतो आहे किंवा आपण जगतो आहे किंवा भारतीय एवढा मोठा उपखंड म्हणून आपण भारतीय देशात राहतो आहे, सर्वकडे संचार करण्याचा आपल्याला जो अधिकार आहे किंवा आपण भाषण करण्याचा अधिकार किंवा संपत्ती जमवण्याचा जो अधिकार आपल्याला एक होता तो काढून टाकण्यात आलेला आहे.
त्यानुसार आपल्याला सध्या आता 6 अधिकार आपल्याला मूलभूत हक्कानुसार प्राप्त आहे. भाषण स्वातंत्र्य, राहण्याचं स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य, व्यवसाय स्वातंत्र्य. आपण कोणताही व्यवसाय करू शकतो. कोणताही व्यक्ती जातीने किंवा धर्माने उच्च न होता एक तो त्याच्या कर्माने उच्च होण्यासाठी जे आपल्याला मूलभूत हक्क देण्यात आले आहे, हे कोणत्याही जातीपातीला धरून देण्यात आलेले नाही. एक भारतीय नागरिक म्हणून जे आपल्याला अधिकार दिलेले आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. विस्तृत अशा गोष्टी आपल्याला शिक्षणाविषयी अधिकार दिलेले आहे. कलम बाय कलम जर आपण गेलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याचा आपण वरवर एक सार आपण एक पद्धतीने आपण बघूया की मूलभूत हक्क काय काय सांगतात, पार्श्वभूमी काय. मूलभूत हक्क हा घटक आपण अमेरिकेकडून घेतलेला आहे. जे अमेरिका आहे, खंड अमेरिका देश आहे, या अमेरिका देशाने सुरुवातीला स्वतःच्या संविधानामध्ये ॲड केला. नंतर आपण एक प्रकारचा जो आयात केली आपण त्या मूलभूत हक्काची, हा अमेरिकेकडून घेतलेला आपण भाग आहे. जरी तो अमेरिकेकडून घेतलेला भाग असेल तरी आपण आपल्या भारतीय संस्कृती, भारतीय आपली पद्धत आणि भारतीय नागरिकांना जो लागू किंवा जो सूट होईल त्यानुसारच आपण त्यात बदल करून आपण तो आपल्या संविधानामध्ये टाकलेला आहे. जसे उचलले आणि तसे टाकले असा हा काही भाग नाही. त्यामध्ये बदल करून, निश्चित असा स्वरूपाचा बदल करून किंवा पाहिजे तो आपल्या संस्कृतीनुसार बदल करून तो आपला ॲड आपल्या संविधानातील भागामध्ये आपण मूलभूत अधिकारामध्ये आपण ॲड केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला शिक्षणाचा अधिकार, आपल्याला संपत्ती, नैतिक स्वरूपाने संपत्ती जमवण्याचा अधिकार आजही आहे. असं काही नाही की आपला जो अधिकार जरी काढून घेतलेला असेल पण आपण आपली जी पोषण होण्यासाठी, जे आपलं जगण्यासाठी जो आपल्याला संपत्ती हवी असते, जो पैसा हवा असतो, तो आपण निश्चितच आपल्याला कमावण्याचा आर्थिक अधिकार आपण एक मक्तेदारी स्वरूपाचा अधिकार न मानता तो एक आपल्याला मानवीय किंवा नागरिक म्हणून आपल्याला जो जगण्याचा अधिकार आहे त्यासाठी पुरेसा जो लागणारा पैसा आहे तो कमावण्याचा निश्चितच आपल्याला अधिकार आहे. असं म्हणता येणार नाही की आपल्याला संपत्तीचा अधिकार आपल्याला हिनं काढून घेतलेला आहे किंवा आपला नाही आहे म्हणून. तो आहे आपल्याला अधिकार, पण तो नैतिक स्वरूपाचा आहे किंवा तो अवाढव्य आपल्याला संपत्ती जमवण्याचा अधिकार नाही. किंवा आपली संपत्ती जर सार्वजनिक बांधकाम किंवा सार्वजनिक उपक्रमामध्ये जर आपली जमीन जात असेल तर आपण त्यावर कोणत्याही स्वरूपाची न्यायालयीन प्रक्रिया राबवू शकत नाही, कारण की ते एक प्रकारचं आपलं भारतीय घटकाला, भारतीय आपल्या सरकारला आपण विरोध केल्यासारखं होईल. त्यामुळंच तो आपला घटक काढून घेण्यात आला आहे, नाहीतर त्याचं काढून घेण्याचं काहीही दुसरं अर्थ नाही किंवा आपला एक अधिकार कमी झाला असं काही नाही. आपण नैतिक स्वरूपाने आजही संपत्ती जमा करू, जतन करू शकतो आणि आपण आपलं जीवन जगू शकतो भारतामध्ये. भारतामध्ये आपल्याला संविधानातील जे मूलभूत हक्क आहे त्यामध्ये हक्क जो स्वरूप आहे हे निसर्गदत्त हक्क आहे किंवा त्याच्यावर असं म्हणता येईल की जे दिलेले हक्क हेच निसर्गदत्त आहे. नाहीतर आपल्याला भरपूर असे अधिकार वाटेल की आपण हे तर अधिकार आपल्याला असायला पाहिजे, पण सरकारने आपल्याला जे संविधान कर्त्यांनी आपल्याला जे अधिकार दिले तेच निसर्गदत्त अधिकार आपण मानायला पाहिजे आणि त्यानुसारच आपण भारतीय संस्कृतीत किंवा भारतीय साम्राज्यात आपण जगायला पाहिजे. कारण की काही गोष्टी अशा आहे की आपल्याला ते नाही आहे, आपल्याला इंग्लंडप्रमाणे काही अधिकार नाही आहे किंवा अमेरिकेप्रमाणे काही अधिकार नाही, पण त्यांची जे मिळवणूक प्रकार आपल्या भारतीय संस्कृतीला जुळून घेणारे जे अधिकार आहे ते आपल्याला निश्चितच आहे. नागरिक म्हणून जे अधिकार आहे ते आपल्याला निश्चितच आहे. आता आपण वळू भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य. मूलभूत कर्तव्य जो भाग आहे हा नव्याने ॲड करण्यात आलेला आहे घटनेमध्ये. सुरुवातीला हा भाग नव्हता, नंतर हा सुवर्णसिंग समिती, माननीय सुवर्णसिंग समिती स्थापन करण्यात आली 1976ला, जी घटना दुरुस्ती 42वी, त्यानुसार हा जो 10 जे आपल्याला मूलभूत कर्तव्य ॲड करण्यात आले, आता सध्याच्या कंडिशनला ते 11 आहे, सुरुवातीला ते 10 होते. ते 10 आपल्यावर असे सांगतात की आपण एक कर्तव्य म्हणून, भारतीय नागरिक म्हणून आपलं काय कर्तव्य असायला पाहिजे, आपण आपल्या भारतीय भूमीविषयी आपलं काय, आपलं जसं घरी जसं आपण काम करतो, आपले स्वच्छ ठेवतो किंवा आपण स्वच्छता राहतो, आपण आपली सामुग्री व्यवस्थित ठेवतो, तशी देशाची जी सामुग्री आहे, देशाचं जे सार्वजनिक उपक्रम आहे, सार्वजनिक मालमत्ता आहे, त्या कशा आपल्याला व्यवस्थित किंवा आपण त्याची नासधूस न करता व्यवस्थित ते आपण त्याची जपणूक करायला पाहिजे. याकरता आपल्यावर एक नैतिक असे कर्तव्य आपल्यावर टाकलं आहे. त्यापासून काही आपल्याला न्यायिक किंवा आपल्यावर केस वगैरे चालवले जात नाही किंवा ते एक न्यायिक स्वरूपाची एक आपल्याला यंत्रणा आहे जी इंदिरा गांधी मॅडम पंतप्रधान असताना आपल्याला ते टाकले असं पाहायला मिळतं. इत्यादी स्वरूपाचे आपल्याला अधिकार आहे किंवा कर्तव्य आहे. एवढे बोलून माझे मी दोन शब्द बंद करतो.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.